नमस्कार मित्रांनो, AK CLASSES तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शब्दांच्या जातीमधील उभयान्वयी अव्यये बघणार आहोत. तर तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले नसेल तर मराठी व्याकरण ह्या नावाने प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर पहिला प्रश्न होणार आहे आपला, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो ह्या विधानातून उभयान्वयी अव्ययाचा कोणता प्रकार स्पष्ट होतो? तर कोणता होतो? तर तो होतो विकल्प बोधक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, पाणी दिले म्हणून झाडे जगली ह्या वाक्यातील म्हणून हे कोणते अव्यय आहे? तर कोणते अव्यय आहे? तर ते आहे परिणाम बोधक. पर्याय ब. पुढील प्रश्न, पुढीलपैकी उभयान्वयी अव्यय असलेला शब्द ओळखा. तर यामधील उभयान्वयी अव्यय असलेला शब्द कोणता आहे? तर तो आहे परंतु. पर्याय ड, सॉरी पर्याय क. पुढील प्रश्न, तू घरी लवकर आलीस म्हणजे आपण बागेत जाऊ ह्या वाक्यामध्ये म्हणजे ह्या शब्द कोणते उभयान्वयी अव्यय दर्शवितो? तर कोणते दर्शवितो? तर तो दर्शवितो संकेत बोधक. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तुला यायचे किंवा नाही ते तूच ठरव. तर कोणता प्रकार होईल या? तर या होईल विकल्प बोधक. पर्याय अ. पुढील प्रश्न, जर तर हे काय आहे? तर काय आहे? तर हे आहे उभयान्वयी अव्यय. पर्याय अ. पुढील प्रश्न, अथवा हे कोणते अव्यय आहे? तर कोणते आहे? अथवा विकल्प बोधक. पर्याय अ. पुढील प्रश्न, खालीलपैकी उभयान्वयी अव्यय ओळखा. तर यामधील उभयान्वयी अव्यय कोणता आहे? तर कोणता आहे ते? तर ते आहे पण. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, परंतु हे कोणते अव्यय आहे? तर कोणते अव्यय आहे? तर ते आहे न्यूनत्व बोधक. पर्याय ब. पुढील प्रश्न, सुधा आणि राधा खेळत होत्या. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर अधोरेखित शब्द आहे आणि, तर कोणती जात होईल? तर ही जात होईल उभयान्वयी अव्यय. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, गाडी तासभर खोळंबली सबब मी उशिरा पोहोचलो ह्या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. तर ह्या वाक्यामधील उभयान्वयी अव्यय कोणतं होईल? तर ते होईल सबब. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, अरुणाने प्रामाणिकपणे काम केले म्हणून तिला यश आले. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे? तर तो प्रकार आहे परिणाम बोधक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, पर्यायी उत्तरातून विकल्प बोधक उभयान्वयी अव्ययाचे वाक्य शोधा. तर कोणतं वाक्य होईल? तर ते वाक्य होईल दरदर्शन शापकी वरदान. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. देवदर्शन शापकी वरदान. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, भिकाऱ्याला मी एक सदरा दिला, शिवाय त्याला जेवू घातले. या वाक्यातील उभयान्वयी वाक्याचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार? तर तो आहे समुच्चय बोधक. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. हे मिश्र वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर कोणत्या प्रकारचे आहे? तर हे आहे स्वरूप बोधक. पर्याय क. पुढील प्रश्न, कांगारू म्हणून एक सस्तन प्राणी आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर कोणती जात होईल? स्वरूप बोधक उभयान्वयी अव्यय. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न पाहू. गड आला पण सिंह गेला ह्या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे? तर तो आहे न्यूनत्व बोधक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. ह्या संयुक्त वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? तर कोणते उभयान्वयी अव्यय होईल? तर ते होईल समुच्चय बोधक. पर्याय ड. पुढील प्रश्न, मरावे परी कीर्तिरूपी उरावे ह्या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणते? तर कोणते आहे? तर ते आहे परी. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, एक डझन म्हणजे 12 वस्तू ह्या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार? तर तो होईल स्वरूप बोधक. पर्याय क. पुढील प्रश्न, तो इतका खेळला की त्याचे अंग दुखू लागले. ह्या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार? तर तो होईल परिणाम बोधक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, शिवाजी म्हणून एक राजा होऊन गेला. अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर तो प्रकार होईल स्वरूप बोधक. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न पाहू. प्रयत्न केला तर फायदाच होईल. अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार होईल? तर तो होईल संकेत बोधक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न. खालीलपैकी उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय असलेला वाक्य ओळखा. तर कोणतं वाक्य आहे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय? तर ते आहे चांगली सोय मिळावी म्हणून तो पुण्याला गेला. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न. आणि व शिवाय नि आणखी हे कोणत्या उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहे? तर कोणत्या उभयान्वयी याचे प्रकार आहे? तर ते आहे समुच्चय बोधक. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न पाहू. तो भेटला आणि चटकन निघून गेला ह्या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार आहे या? तर ह्या आहे समुच्चय बोधक. पर्याय अ. पुढील प्रश्न. खालीलपैकी कोणत्या वाक्यात न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे? तर कोणत्या वाक्यात आहे? तर ते आहे पर्याय अ मरावे परी कीर्तिरूपे उरावे. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न. 1000 रुपये म्हणजे 500च्या 2 नोटा या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. तर कोणता प्रकार? तर तो होईल स्वरूप बोधक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न. खालील वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. तर उभयान्वयी अव्ययाचा अव्यय ओळखा. यामधील कोणतं होईल? तर ते होईल आणि. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला डॅश डॅश अव्यय म्हणतात. तर काय म्हणतात? तर त्यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न. खालील वाक्यातील अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. नोकरी मिळावी म्हणून तो शहराला आला. तर कोणता प्रकार आहे? तर तो प्रकार आहे उद्देश योधक. तर पर्याय क उत्तर बरोबर होईल. तर ते होईल उद्देशबोधक. पुढील प्रश्न.
खालीलपैकी उभयान्वयी अव्यय ओळखा. तर यामधील उभयान्वयी अव्यय होईल तर ते होईल अथवा. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो या वाक्यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. तर या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणता आहे? तर ते आहे अथवा. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, अधोरेखित शब्दाची जात कोणती? गडी माणसाचीच तेवढी अडचण आहे, बाकी सर्व ठीक आहे. तर कोणती जात होईल? तर ती जात होईल न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, अधोरेखित शब्दाची जात ओळखा आणि जाऊ नाहीतर राहू तुला काय त्याचे. तर कोणती जात होईल? तर ही जात होईल विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. पर्याय क उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, आम्ही ह्या साबण वापरतो कारण की तो स्वदेशी आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर कोणती जात होईल? तर ही होईल कारणबोधक उभयान्वयी अव्यय. पर्याय क. पुढील प्रश्न, मधुला गोरीने शिकलेली वधू पाहिजे या वाक्यातील नी हे अव्यय कोणते? तर कोणते आहे? तर ते आहे समुच्चय बोधक. पर्याय अ उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, पुढील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? अभ्यासात सातत्य म्हणजे हमखास यश. तर उभयान्वयी अव्ययाचा कोणता प्रकार आहे? तर तो प्रकार आहे स्वरूप बोधक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, पुढील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? तुला 50 रुपये दिले आणखी काय देऊ? तर कोणता प्रकार आहे? तर तो आहे समुच्चय बोधक. पर्याय ब उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, माझा पहिला क्रमांक आला की मी पेढे वाटेन. अधोरेखित शब्दाने कोणते उभयान्वयी अव्यय सूचित होते? तर कोणते होते? तर ते होते संकेत बोधक. पर्याय ड उत्तर बरोबर होईल. पुढील प्रश्न, आणि लास्ट क्वेश्चन, प्रधान सूचकत्व उभयान्वयी अव्ययाचे पोट प्रकार आहे, डॅश डॅश पोट प्रकार आहे, तर किती आहे? तर ते 4 आहे. तर ते कोणकोणते आहे? तर पहिला आहे समुच्चय बोधक, दुसरा आहे विकल्प बोधक, तिसरा आहे न्यूनत्व बोधक आणि चौथा परिणाम बोधक. तर हे 4 प्रधान सूचकत्व उभयान्वयी अव्ययाचे पोट प्रकार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.